सर्वात पहिला असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. संपर्क शून्य बहात्तर बासष्ट चोवीस तेहतीस चौतीस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
नाही.
कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? असे कसे देत नाही, असे कसे देत नाही.
इकडे या तुम्ही, पुढे या. तुमच्या हाताने. नाही नाही द्या बाबा. तुम्ही द्या, तुम्ही.
दीपक भाई तुम आगे बढ़ो,
आंदोलनाचं घोषणा द्या, बाबासाहेबांच्या घोषणा द्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हे तुम्ही बसलात, लाईव्ह आल्यानंतर सगळ्या महाराष्ट्रात हळहळ व्यक्त झाली. तुमच्यामुळं महाराष्ट्रात एक चळवळ निर्माण झाली की आमच्या आया बहिणी आमच्या अस्मितेच्या प्रतीकासाठी नऊ दिवस उपाशी आहे. हे पुढं आलं, हा सुद्धा आपला विजय आहे की चळवळ तुम्ही जिवंत केली, हे सुद्धा महत्वाचं आहे. आणि मग आजच्या मागण्या आपल्या जवळपास सगळ्याच मान्य झाल्या. तुमच्या लढ्याला यश आलंय. भयभीत व्हायचं नाही, कुणाला घाबरून जायचं नाही. लढणाऱ्याची या औलाद आहे. कुणी गावात नाटकं करत असतील तर त्याचं नाव मला सांगा, पुरावे त्याच्या ठिकाणी गोळा करा.
कोण तिथं नाटकं करतो ते बघू. आणि या दोन चार दिवसात त्या गावात मी स्वतः त्या ठिकाणी येणार आहे. त्या त्याच्यामध्ये हा त्याच्यामध्ये घाबरायचं कारण नाही, बिलकुल घाबरू नका. तुमचा आजच्या आंदोलनाचा विजय झाला.
अं, काय चर्चा झाली तुमची उपोषणाच्या आधी, काय तोडगा निघाला?
उपोषणाचा सकारात्मक तोडगा निघालेला आहे. दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांना आमची त्या ठिकाणी व्यापक बैठक झालेली उपोषणकर्त्यांसहित. गावामध्ये ज्या काही जातीवादी एलिमेंट्स आहेत त्यांच्यावरती कारवाई संदर्भात एस पींना आदेश देण्यात आलेले आहेत. त्या स्मशानभूमीवरती ती स्मशानभूमी वैध आहे हे सुद्धा त्यांनी जाहीर केलं. आणि स्मशानभूमीवर एक गुंठ्यावर ज्यांनी अतिक्रमण केलंय त्या अतिक्रमण करणाऱ्याला अतिक्रमण काढण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी आदेश दिलेत. म्हणजे प्रशासनाने जाऊन काढायचं इथपर्यंत त्यांचं ठरलेलं आहे. एवढंच नाही तर अतिक्रमण कुणाच्या काळात झालं, तो ग्रामसेवक कोण होता आणि त्या ग्रामसेवकची सुद्धा चौकशी करायची, झालेला तो जुना ठराव आहे तो रद्द करायचा आणि स्मशानभूमीवरलं संपूर्ण अतिक्रमण काढून वॉल कंपाऊंड सहित ती स्मशानभूमी कायम करायची, असा महत्त्वाचा निर्णय या उपोषणाच्या माध्यमातून आज जाहीर झालेला आहे. एवढंच नाही, तिथं जो झेंडा आहे त्या झेंड्याच्या संदर्भात सुद्धा की आम्ही त्यात भावनेचा आदर करू अशी त्यांनी भूमिका घेतलेली. जे ग्रा गावामध्ये जातीवाद पसरवतात त्या संदर्भात सुद्धा नोटीस देण्याची प्रक्रिया त्यांनी सुरू केली. आमच्या आंदोलनात सरपंचावरच आमचा आरोप होता की हे जातीवाद करतायत, त्यांच्या ताप चौकशीचे आदेश तात्काळ शिव बसलेले जिल्हा परिषदेचे त्यांनी सुद्धा आम्हाला सांगितलंय की इमिडिएट त्यांना नोटीस जाईल आणि त्याची सुद्धा चौकशी होईल. ग्रामसेवकच्या संदर्भात सुद्धा निलंबन बदली त्या संदर्भात सुद्धा भूमिका घेण्याचं यावेळेस सांगण्यात आलेलं आहे. हे उपोषण यशस्वी झालेलं आहे. उपोषणकर्त्यांना त्यांनी विश्वासात घेऊन जिल्हाधिकारी यांची जी भूमिका आहे ती सामाजिक सलोख्याची भूमिका आहे. लवकरात लवकर गावामध्ये सामाजिक सलोख्यासाठी शांतता कमिटीची बैठक सुद्धा ते लावणार आहेत आणि या गावात आणि जिल्ह्यात शांतता राहील, सामाजिक सलोखा राहील यासाठी ते भूमिका घेतील असं त्यांनी आम्हाला आज जाहीर केलंय आणि त्यांच्या या उत्तराने आम्ही समाधानी आहोत. त्यांचे प्रतिनिधी येऊन आजचं उपोषण आमच्या महिलांना त्या ठिकाणी पत्र देऊन सोडवतील असं या ठिकाणी ठरलंय.